हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनं आज उशीरच झाला व्हिडिओ टाकायला. ती फिटर आल्यात ना, हे काय म्हणतात ती, हो का तिथं गाडी दिसते का, त्या लाईटीचं म्हणजे पाण्याच्या मोटरीचा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं फिटर आल्यात. तिकडं चाललंय त्यांचे काम. तुमचं दाजीला बी जायचं होतं तालुक्याला, त्यात मी टाकली आत्ताशी टाकली डाळ शिजायला. आज बेत करणार आहे मी पुरण पोळ्याचा. पुरी आहे तर शाळेत, हो का, कुकरला नाही लावली मी डाळ, बघुल्यात टाकली शिजायला. आणि त्याच्यात काय झाला विषय, झंपर द्यायचं होतं अर्जंट, हे काय झंपर द्यायचं होतं अर्जंट, त्याच्यामुळं मला झंपर शिवून शिलाई मशनीवर बसून नंतर मग स्वयंपाकाची तयारी करावी लागली. त्याच्यामुळं मला आहे ना उशीर झाला भावा बहिणीनो. आणि त्याच्यात व्हिडिओ बी नाही मी टाकला. आणि त्याच्यात हो का तुम्हाला सांगते अजून, आता जेवण केलंय बरं का मस्तपैकी, पण म्हणलं आता दाजी म्हणत होतं मला येते का काय तालुक्याला, पण म्हणलं नाही मला जमणार, मला काही करून म्हणलं आज झंपर द्यायच्या तर अर्जंट आहे. तर आता लग्न यावं अशी असलं ना कुणाचं की मग लय डोक्याला ताप. ही इरी वारी तरी माणसाला आहे ना पुढं ढकलता येतं, नाही आज नाही भेटणार उद्या, उद्या नाही भेटणार परवा, म्हणून असं पुढं ढकलता येतं. पण ही कार्यक्रम असलं ना कुठं लग्नाचं, तुम्हाला सांगते काय बी असं कार्यक्रम असल्यावर नाही येत, कारण देता येत नाही. तर ही जी गिराईक आहे ना, ही आता झंपर द्यायची होती ना आज, ती आज अकरा वाजेपर्यंतच सांगितलेलं होतं द्यायला. त्यात विषय काय झाला, काल तर तुम्ही बघितलं, काल आपला अख्खा दिवस कुठं गेला. त्याच्यामुळं भावा बहिणीनं मला काय झंपरावं मी शिलाई मशीनवर बसताच आलं नाही. आणि काल दिवसभर दमून गेल्यामुळं घरी आल्यावर काय इच्छा पण नाही झाली शिलाई मशीनवर बसण्याची. जेवण केलं रात्री, गणपती बाप्पाची आरती केली, जेवण केलं आणि झोपून गेलो आम्ही. आणि तुमचं दाजी बी दिवसभर दमून गेलतं, मग त्याच्यामुळं काय हे नाही केलं, शिलाई मशीनवर बसलीच नाही मी. आता ती जी झंपर द्यायचं होतं ती गिरायक आल्याच्या नंतर मी मग तिथून पुढं ती झंपर कापला, तिथून पुढं मग शिवला. ती एकच म्हणजे एक द्यायचा होता मला आज अर्जंटमध्ये, तर दोन चारशे रुपयाचं काम झालंय तुमच्या पूनमताईचं, टेन्शन नाही. आता इथून म्हणलं आता जाऊन द्या, पुरी पण येते आता घरी, शाळा सुटल त्यांची, तर म्हणलं आपलं आता पोळ्याला स्वयंपाकाला सुरुवात करावी. आता पोळ्याचा स्वयंपाक म्हणल्यावर कसं असतं तुम्हाला तर माहिती आहे, उशीर लागतो. पोळ्याचा स्वयंपाक काय लवकर उरकणारा नसतो, त्याच्यामुळं दमादमाने दमादमाने चलू द्यायचा आपला रागडा पोळ्याच्या बेताचा.
दाजी आहेत आज तुमचं घरी, आता त्यांना बी जायचंय. ती मला सकाळी म्हणत होतं तालुक्याला चल माझ्या संग, म्हणलं मला काय जमणार नाही, तुमचं तुम्ही या जाऊन, म्हणलं माझ्या मागं लय काम आहे तर म्हणलं जावा. आता त्यांना जायचंय गाडीची सर्व्हिसिंग करायला, काय त्यांचं गाडीचं काय काम आहे ते करण्यासाठी जायचंय. तर मी काय जाणार नाही भाऊ बहिणींनो. चला आता माझ्या मागं तुम्हाला सांगते आता भात टाकते शिजायला, भात टाकायचा आहे. काय आपला हे आता ह्याला डाळ डाळ तर टाकलेली आहे मी, भात टाकते आता शिजायला, म्हणजे भात टाकायचा आहे अजून. डाळ शिजत आली बरं का, म्हणजे थोडी राहिली शिजायची, कुकरला नाही लावली त्याला मी. आणि त्या सकाळी ह्याच काय ह्याचा प्रॉब्लेम झालता, काय म्हणतात त्या पाण्याच्या ह्याचा, त्याच्यामुळं पाणी तर काय भरलं नाही ना. झाकण टाकून डाळीला. तर म्हणलं चला चाललंय माझं हो का. तर झाली भाऊ बहिणीनं मोटर केली नीट. लय त्या मोटरीचा आमच्या डोक्याला वैताग आहे बघा, काय सांगायचं या. खर्चात खर्च आहे आम्हाला, खर्चात खर्च. आता काय असं वाटायला लागलंय ते पाणी नाही भरलेलं बरं, एकात पाणी, मग काय तर डोक्याला वैताग वाडी. आणि बरं त्याचा आबूत बी काय सोपा नाही. मागच्या वेळेस तर तुम्ही बघितलं तीन चार दिवस अशी फिकली काढून फिकली होती. तर झाली हे मोटर नीट. पाण्यामुळं व पाण्याचं लय टेन्शन असतंय, त्याचा कुटानं बी लय झालं ही झालं ती ती झालं आणि ही झालं, डोक्याला वैताग वाडी. आणि ह्या पुरींनी आता मोटर चालू करू दे, सटकावतीच निपसून.
असं काय काम करायला काय हिवताप येतोय का काय कोणाच ठाव. काय सांगायचंय, जोपर्यंत ती नीट केलेली आहे ना तोपर्यंत बघा चिमटा बसल्यावानी होतो. मग दोन चार दिवस बाया लय जपून आता नाही चालू करायचे, आता नाही चालू करायचे, आता नाही चालू करायचे, दोन चार दिवस होऊन गेलं की हाय तीच चालू. आणि ती येत असल गरम होत असल की ती बी उशीर चालू राहिल्या मोटर गरम होऊन लोड येत असल त्याच्यावर, मग ती देत आहे दणका आणि नेत आहे पैसे. काय करायचं सांगा आता तुम्हीच. डोक्याला सनेताप म्हण. अयो या मानाने एक आहे ना असं वाटतं मुडकच कापून टाकावं बघा, इतकं वैताग आलाय हो काही दुखण्यानं. या
चल जाऊ का पुन्हा मी
जाता वय
लवकर ये म्हणलाय, टाइम लय झालाय मला.
निघाला दाजी लवकर लवकर.
तीन सव्वा तीन वाजले, साडेतीन होईल.
दाजीची केली भाजी. सकाळ सकाळ धरून निसता अशाच उड्याच इकडून तिकडून तिकडून इकडं निसता उड्याच मारतोय दाजी.
गुलगुली आणायची का? काय उड्या जरा झोप नाही, आराम नाही, काय नाही काय नाही.
आता काय तुमचं डोळा आम्ही काढून घेतल्यात का काय हातात काय लावलंय? झोप नाही झोप नाही झोप नाही. हा का तुमचं डोळ्याला आम्ही हात लावून बसतोय झोपू नका म्हणून. उगाच आपलं काहीतरी झोप नाही. काय ती सांगण्याची पद्धत तरी बघा की झोपच नाही झोपच नाही. का आम्ही खुर्ची टाकून दिली म्हण बी नाही की रातपाळी करायला तिथं रातपाळ्या करा म्हणून. खुशाल डरा डरा निवांत संध्याकाळचं सात नाही वाजल्या तू झोपताय तरी म्हणताय की झोपच नाही जीवाला. काय म्हणायचं तुम्हाला एक? हा
आता श्रीमंताला जायचंय बाबा, ते गाडी नीट करून दे बाबा, त्याला झालं दीड महिना. हा, एकदम वैताग आला.
दाजीनी वैतागून सोडलाय.
तीनदा त्याला फोन केला आणि ते तीनदा मला म्हणला ये, आणि मी गेलोच नाही त्याच्याकडे. आईला.
चला भावा वहिनींनो, आता म्हणलं पुरे नाही त्या हाताखाली दाजी तरी करू लागल, पण दाजीने बी काढला की राव पळ गावली काय एकटीच मी. ती लय घाण असतो ते पोळ्याच्या स्वयंपाकाचा. आणि एकतर माझी दुखती मान जास्त वाकून आणि सारखं उडबस उडबस करून कटाळा यायची बारी. म्हणलं नवरा लागल करू, तर नवरा लागला की पळायला. पोळ्या बारा वाजताच मी पण चारणार खायला, मग काय करायचं? काय नाही. म्हणून मी पोळ्याचा घाणा घालायचा बंद केला भाऊ बहिणीनं. अलीकडं अलीकडं आपल्याला काय वाकून जास्त काम होत नाही, ती वाकून काम करायची म्हणल्यावर त्रास होतो आपल्याला, त्याच्यामुळं.